नमस्कार. पप्या मुंबईवरून परत आलेला असतो आणि तो इंदूला भेटण्यासाठी देव देवळात आलेला असतो. तेव्हा इंदू पप्प्याजवळ जाते आणि पप्प्याला म्हणते, पप्प्या काय झालं? पप्प्या अरे बोल ना रे, गोपाळ काय म्हणाला? तेव्हा पप्प्या शांत असतो, पप्प्या काहीच बोलत नसतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्प्या सांगणार आहेस की नाही? पप्प्या जे काही असेल ते मला स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच पप्प्या म्हणतो, इंदू गोपाळ खरंच बदललाय, गोपाळ खरंच विचित्र वागतोय, तो काय वागतोय काय नाही हे त्याचं त्यालाच कळत नाही. मला खरं तर गोपाळचं हे वागणं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्प्या काय झालंय तू मला सांगशील का? तेव्हा लगेच पप्प्या म्हणतो, इंदू खरं सांगू तर तू त्या गोपाळवरती प्रेम करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, पप्प्या अरे असं काय बोलतोस? अरे तूच तर होतास जो मला गोपाळ विषयीच्या प्रेमा करून देत होतास आणि आता तूच असं बोलतोस. अरे जरा तरी विचार कर ना, तू काय बोलतोयस या गोष्टीचा. तू मला फक्त एवढंच सांग की गोपाळ काय म्हणाला. तेव्हा लगेच पप्प्या म्हणतो, इंदू गोपाळचं असं म्हणणं आहे, इंद्रायणी सोपान वाडीकर ती नेहमी गोपाळ दिग्रजकरच्या पाठीपाठी करत आलीये. तिला लहानपणापासून गोपाळ गोपाळ गोपाळच लागायचा आणि आता सुद्धा ती माझ्या पाठीपाठी येणारच, ती कायम माझी सावली बनून राहणारच. हे ऐकून मात्र इंदूच्या पायाखालची जमीनच सरकते. इंदू स्वतःशीच बोलते, काय करावं या माणसाचं? या माणसाला एवढा कसला माज आहे देव जाणे, पण या माणसाचा माज मात्र मला उतरवायचा आहे. या माणसाची लायकी मला दाखवायची आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. माझा निर्णय झालाय, मला काय करायचं ते. तेव्हा लगेच पप्प्या म्हणतो, हे बघ इंदू, घाई करू नकोस. इंदू कोणतेही प्रश्न घाई करून सोडवायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही आता तर विषयच समाप्त, आता मला कसलीच घाई करायची गरज वाटत नाही. आता माझा निर्णय झालाय म्हणजे झालाय आणि तोच निर्णय माझा शेवटचा निर्णय असेल. तेव्हा मात्र गोपाळ पप्या खूपच हादरलेला असतो आणि पप्या मोठ्याने बोलतो, झालं आता तर संपलं गोपाळ सगळं. आता काही झालं तरी सुद्धा इंदू तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तू तिच्याशी चुकीचं वागलायस आणि तुला या बाबतीत शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र पप्या खूपच आतल्यात बोलत असतो. त्यावेळेला इंदू बोलते, पप्या काय झालंय? पप्या तुला काय वाटतं, जो मला मान देतो, ज्याला माझी गरज आहे, जो माझ्यासाठी जगेल त्या माणसाशी मी लग्न करावं की ज्याला स्वतःची दादागिरी माझ्यावरती लादायची आहे त्या माणसाशी मी लग्न करावं? तेव्हा मात्र पप्या बोलतो, इंदू तुला ज्या माणसाशी लग्न करायचं आहे जो तुला सुखात ठेवेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, झालं तर माझा निर्णय. इंदू घरी आलेली असते आणि इंदू दिग्रजकरांच्या वाड्यात आल्यानंतर ती मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय सांगायचं आहे, बोल ना बाळा, तुझा काय निर्णय आहे मला सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही मला विचारलेलं की मी आदूशी लग्न करायला तयार आहे का? तर हो व्यंकू महाराज, मी आदूशी लग्न करायला तयार आहे आणि खरं सांगायचं तर मला आदूशी लग्न करायचं आहे, मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, खरंच मानलं पाहिजे तुला इंदू, तू अगदी योग्य निर्णय घेतलास आणि मला याच्याबद्दल अभिमानच आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी मी जो निर्णय घेतलाय तो तुम्हाला पटलाय ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो मला पटलाय आणि खरं सांगायचं तर आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ इंदूची वाट बघत असतो, पण इंदू मात्र आली नाही हे बघून मात्र गोपाळ अस्वस्थ असतो. पण तरी सुद्धा त्याला खूपच मोठा अभिमान असतो. तो म्हणत असतो, ही कुठे जाणार आहे मला सोडून, ही माझ्या पाठीपाठी येणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज इंदूला विचारतो, इंदू माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून तू सुद्धा माझ्यावरती प्रेम करावं अशी माझी इच्छा नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू अरे तुला काळजी करायची गरज नाही, मान्य आहे आता आपल्यात प्रेम नसेल, पण मला एक खात्री मात्र नक्कीच आहे की तू मला खुश ठेवशील आणि म्हणूनच कदाचित मी तुझ्याशी लग्न करतेय. हे ऐकून मात्र अधोक्षजला खूपच बरं वाटतं. इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, बघितलं मोठ्या बाई, बघितलं का पाठराखीनबाईंनी कसा कसा मुहूर्त साधला तो, अहो बघितलं ना कशा लग्नाला तयार झाल्या त्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, होऊ देत की लग्नाला तयार, आणि तसंही तिला लग्न करायचं आहे करू देत, नाहीतरी माझंच माझाच पोरगा ऐकत नाही म्हटल्यावरती तर प्रश्न मिटलाच ना. आता तर काय बोलावं तेच कळत नाही. मुळात माझ्या मुलाशी मला बोलायचंच नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या. आता खरं सांगायचं तर मला या गोष्टी पटतच नाही, पण काय करणार, शेवटी माझा नाईलाज होतोय आणि मला त्या पोरीशी माझ्या लेकाचं लग्न लावून द्यावं लागतंय. पण काय करणार, शेवटी नाईलाजाच्या पुढे मी काहीच करू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी त्या पोरीला कधीच माफ करणार नाही. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, ते काही असलं तरी सुद्धा अधोक्षज महाराजांनी त्यांना जे पाहिजे होतं तेच केलं. बघितलं ना अधोक्षज महाराज कसे वागले ते. मुळात अधोक्षज महाराजांचं चुकतंय, ते असं कसं काय वागू शकतात तेच मला कळत नाही. पण आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपल्याला निर्णय घ्यायला पाहिजे होता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कसला निर्णय? बघितलं ना अधोक्षजनी कसं कसं मला जाळ्यात अडकवलंय ते. आता तर विषयच समाप्त झाला. खरं तर मला आता काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता या विषयावरती वादच नको. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, काय झालं मला तर कळतच नाही, मला सगळं काही विचित्रच वाटतंय, आता काय करावं तेच समजत नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. इकडे मात्र इंदू अधोक्षजला म्हणत असते, आदू तू काळजी नको करूस. तेवढ्यात गोपाळचा फोन येतो. तेव्हा इंदू गोपाळचा फोन घेते. तेव्हा गोपाळ म्हणतो, काय इंद्रायणी, काय निर्णय घेतलायस? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझा निर्णय झालाय गोपाळ आणि मी माझा निर्णय घेतलाय. आता काही इंद्रायणी लहान राहिली नाही तुझ्या पाठीपाठी करायला. तेव्हा मात्र गोपाळ चकितच पडतो. त्यावेळेला गोपाळला काय बोलावं तेच कळत नाही. गोपाळ म्हणतो, इंदू काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ माझा निर्णय झालाय आणि मी माझा निर्णय घेऊन मोकळी सुद्धा झालीये. तेव्हा मात्र गोपाळ हादरतो आणि बोलतो, कसला निर्णय? तू येतेस ना मुंबईला? इंदू मी तुझी वाट बघतोय, लवकर ये. तेव्हा लगेच इंदू बोलते, वाट बघत बस, मी लवकर येतेय. गोपाळ आता तुझे आणि माझे संबंध संपले. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.